नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दशक्रिया विधी 21 दिवस गणपती घाटाऐवजी करावा लागणार अन्यत्र. गणपती घाट परिसरामध्ये काही कावळे मृतावस्थेत आढळून आल्यानंतर पालिका आरोग्य प्रशासनानं हा परिसर 21 दिवसांसाठी प्रतिबंधित म्हणून जाहीर केलाय. या परिसरात नियमित सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी येणाऱ्यांना तसेच गणपती घाट आणि नजीकच्या मंदिरात येणाऱ्यांना यामुळे प्रतिबंध झाला आहे. याचबरोबर गणपती घाट परिसरात असलेल्या दशक्रिया विधी ही येथे कोणाला करता येणार नाहीयेत. गणपती घाटावरील फाटक महापालिकेनं बंद केलं असून इथं मोठा फलक लावलाय. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर नातेवाईक त्यांचा दशक्रिया 11वा आणि 12वा हे विधी सोलापुरात गणपती घाटामागील बाजूस असलेल्या परिसरात करतात. क्षेत्र प्रतिबंधित करण्यात आल्यानं या ठिकाणीही लोकांना मज्जाव करण्यात आला आहे. दशक्रिया आणि अन्य विधी यापुढे 21 दिवस स्मशानभूमी करता येतील अशी माहिती गुरुजी योगेश खेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. आरोग्य विभागानं खबरदारी म्हणून ही उपाययोजना केली असल्यानं दशक्रिया आणि अन्य विधी होत राहतील, फक्त यांचं ठिकाण 21 दिवसांसाठी स्मशानभूमी इथंच असेल असं त्यांनी सांगितलंय. आज प्रतिबंध क्षेत्र जाहीर होऊन पहिला दिवस मात्र आज कोणताही विधी या ठिकाणी पूर्वनियोजित नव्हता. यामुळे उद्यापासूनच सर्व विधी स्मशानभूमीत होणार आहेत.